ढोणेवाडी शर्यतीत हातकणंगलेच्या हैदर मुजावर यांची बैलगाडी प्रथम. कारदगा प्रतिनिधी. ढोणेवाडी, तालुका निपाणी येथील ग्रामदैवत श्री लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त घेण्यात आलेल्या भव्य जनरल दुबैलगाडीमध्ये हातकणंगलेच्या हैदर मुजावर यांच्या बैलगाडीने प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकावलं. सकाळी शर्यती मैदानाचं पूजन यात्रा कमिटी सदस्यांच्या हस्ते करण्यात आलं. जनरल बैलगाडी शर्यतीत द्वितीय क्रमांक सरदारभाई दानोळी, तृतीय क्रमांक फिरोज भैया मानकापूर. घोडागाडीमध्ये अनुक्रमे लाल्या प्रेमी शिरगाव, रावसाहेब कोकले सांगली, रोहित कांबळे रेंदाळ. एक बैल एक घोडागाडी शर्यतीमध्ये नामदेव खोत लाट, प्रवीण चव्हाण इचलकरंजी, अक्षय पाटील यांनी बक्षीस पटकावलं. स्पर्धकांना ॲडव्होकेट शीतल मेक्कळके, महावीर मेक्कळके, विलास कांबळे, यात्रा कमिटी व ग्रामपंचायत सदस्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लक्ष्मी मंदिरात बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी यात्रा कमिटी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोणेवाडीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.